Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट मध्ये. राज्यात सुरू असलेल्या मराठी हिंदी भाषेच्या मुद्द्यावरून मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या विरोधात पोलीस महासंचालकाकडे लेखी तक्रार करण्यात आली आहे. वरळी येथील ठाकरे बंधूंच्या विजयी जल्लोष मेळाव्यात भडकाऊ भाषण केल्याचा आरोप करत ॲडव्होकेट नित्यानंद शर्मा, ॲडव्होकेट पंकज कुमार मिश्रा आणि ॲडव्होकेट आशिष राय यांनी संयुक्तपणे ही तक्रार केली आहे. त्यानुसार सध्या महाराष्ट्रात परप्रांतीयांवर होत असलेल्या हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर देशाची राष्ट्रीय सुरक्षा धोक्यात असल्याचा दावा करत मुख्य सूत्रधार आणि दोषींवर राष्ट्रीय सुरक्षा अधिनियम NSA अंतर्गत कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. कोकणातील घरांच्या प्रतीक्षेत असलेल्या सर्वसामान्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. म्हाडा कोकण मंडळाकडून तब्बल 5000हून अधिक घरांसाठी बंपर लॉटरी जाहीर करण्यात आली आहे. या लॉटरीसाठी अर्ज प्रक्रिया आजपासून सुरू झाली असून ही संधी आर्थिकदृष्ट्या कमकुवत आणि मध्यमवर्गीयांसाठी सुवर्णसंधी ठरणार आहे. लॉटरी विविध योजनेअंतर्गत घेण्यात येणार आहे. अर्ज संपूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जाणार आहेत. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत देशभरातील 12 गडकिल्ल्यांचा समावेश झाला आहे. यात महाराष्ट्रातील 11 किल्ले आहेत. महाराष्ट्रासाठी ही अभिमानास्पद बाब आहे. महाराष्ट्रातील 11 आणि तमिळनाडूतील एक जिंजी असे एकूण 12 गडकिल्ले आहेत. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत याबद्दल निवेदन दिले. युनेस्कोच्या यादीत समाविष्ट होणे ही महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी अभिमानाची गोष्ट आहे. पंतप्रधानांचे मी आभार मानतो. पंतप्रधानांकडे 7 प्रस्ताव गेले होते, मात्र त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्याचा प्रस्ताव मंजूर केला, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सभागृहात म्हणाले. गेली तब्बल 14 वर्ष रखडलेल्या बहुचर्चित मुंबई गोवा महामार्ग अधिक पूर्ण होणार असा प्रश्न वारंवार उपस्थित केला जातो. आता याच मुंबई गोवा महामार्गाबद्दल एक नवीन अपडेट समोर आली आहे. मुंबई गोवा महामार्गाचे चौपदरीकरणाचे काम आता वेळेत पूर्ण करण्यावर केंद्र सरकारने भर दिला आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी मुंबई गोवा महामार्गाच्या ठेकेदारांची कडक शब्दात कान उघडणी केली आहे. तसेच या महामार्गासाठी नवीन हेडलाईनही नितीन गडकरींनी दिली आहे.
महाराष्ट्रात गेल्या 24 ते 48 तासात विविध शहरात अपघातांची मालिका सुरू आहे. यात अनेकांना जीव गमवावा लागला तर काही जण गंभीर जखमी झाले आहेत. ठाणे, रायगड आणि नांदेडमध्ये झालेल्या भीषण अपघातांच्या घटना समोर आल्या आहेत. ठाणे, रायगड आणि नांदेडमध्ये झालेल्या भीषण अपघातात 6 जणांना जीव गमवावा लागला आहे तर अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. याचे काही फोटो आणि व्हिडिओही समोर आले आहेत. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. उज्ज्वल निकम यांच्या अनुभवाचा फायदा भाजप आणि मोदी यांना होईल, पण देशाला आणि समाजाला किती फायदा होईल हे मला माहित नाही. त्यांनी आता भाजपचा टिळा लावला आहे, अजूनही ते भाजपचे सदस्य आहेत असं राऊत यांनी म्हटलं आहे. बिल न वाचताच काही लोक जनसुरक्षा विधेयकाला विरोध करीत आहेत. या माध्यमातून ते कडव्या डाव्या विचारांचं नकळत पुढे नेत आहेत असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले होते. त्यांच्या या विधानाचा शिवसेना उबाठा नेते संजय राऊत यांनी जोरदार समाचार घेतला. त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना डाव्या विचारसरणीचा इतिहास सांगत स्वातंत्र्य लढ्यातील त्यांच्या योगदानाची माहिती दिली. तसेच देवेंद्र फडणवीस यांना हे माहीत नसेल तर आपण यांची शिकवणी घेण्यास तयार आहोत असे राऊत यांनी म्हटले. गेल्या काही महिन्यांपासून संभाजी ब्रिगेड या नावाला दीपक काटे यांच्या शिवधर्म फाउंडेशनकडून विरोध केला जात आहे. छत्रपती संभाजी महाराज यांचा एकेरी नाम उल्लेख होत असल्याने नाव बदलण्यात यावे अशी शिवधर्म फाउंडेशनकडून केली आहे. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर शाईफेक प्रकरणात दीपक सीताराम काटे याचे नाव समोर आले आहे. या प्रकरणी दीपक काटेसह 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. दीपक काटे हा भाजपचा कार्यकर्ता असल्याची माहिती समोर येत आहे, परंतु त्याच्यासोबत आमचा संबंध नाही असे भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केले आहे. जम्मू काश्मीरमधील शहीद दिवसावरून सुरू असलेला वाद संपवण्यास तयार नाही. शहीद दिवसाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने अनेक नेत्यांना नजरकैद ठेवले आहेत. जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला यांनीही फातिहा अदा करण्यापासून रोखण्यात आल्याचा आरोप आहे. मात्र त्यानंतरही त्यांनी ख्वाजा बाजार नवहट्टा येथे जाऊन मजार ए शाहुदांच्या भिंतीवरून उडी मारून फातिहा अदा करण्यासाठी गेले. दरम्यान पोलिसांसोबत त्यांची झटापट झाली.
राज्यात 3 दिवसापूर्वी सत्तेत बदल झाला. शिवसेना पक्ष 3 वर्षापूर्वी फुटला, तेव्हापासून शिवसेना पक्ष कोणाचा, निवडणूक चिन्ह कोणाकडे राहणार याबद्दलची कायदेशीर लढाई सुरू आहे. निवडणूक आयोगाने एकनाथ शिंदे यांच्या बाजूने निकाल दिला. आज अधिकृत शिवसेना पक्ष आणि निवडणूक चिन्ह धनुष्यबाण एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे. या निर्णयाला उद्धव ठाकरे गटाने सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं. उद्धव ठाकरे गटाकडून कपिल सिब्बल हा खटला लढवत आहेत. आज या संदर्भात सुप्रीम कोर्टात सुनावणी पार पडली, पण तारीख पे तारखेचा सिलसिला सुरू राहिला. आजही सुनावणी ऐकण्यास सुप्रीम कोर्टाने नकार दिला. पुढची तारीख देतो असं सुप्रीम कोर्टाने म्हटलं. आम्ही ऑगस्ट मधील तारीख देतो असं सुप्रीम कोर्टाने सांगितलं. शिवसेना पक्ष व चिन्ह शिंदे गटास देण्याचा निर्णयावरील आव्हान याचिकेवर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी झाली. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाल्या बागची यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी झाली. यावेळी आपण मुख्य याचिकेवर निर्णय करू तेच योग्य राहील असं न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी सांगितले. आपण ऑगस्टची तारीख ठरवू, तोपर्यंत तुम्ही निवडणुका आल्या तर निवडणूक लढा असं न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी सांगितले. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.